राम राम मंडळी, सर्वांचं स्वागत. मी आपला ओमकार शिंदे. आपण बघू शकता, हे माझे घर आहे मंडळी. मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे माझे घर कशा प्रकारे आहे मंडळी. माझा पहिलाच फर्स्ट व्लॉग आहे मंडळी. आपल्या सर्वांचा सपोर्ट राहू द्या मंडळी, एवढीच इच्छा आहे. आपल्या सर्वांच्या सपोर्टनं मी अनेक छान व्हिडिओ बनवेन मंडळी. मी नवीन आहे मंडळी आणि हे माझं घर आहे मंडळी, आपण बघू शकता. पूर्ण वाडा जो आहे सर्व माझा आहे मंडळी, आपण बघू शकता. खूप पाऊस झालेला आहे मंडळी, इकडे भरपूर असा पाऊस झालेला आहे, खूप असा पाऊस झालेला आहे मंडळी. आपण इकडे बघू शकता, संपूर्ण वातावरण ढगाळमय वातावरण झालेलं आहे मंडळी, आपण बघू शकता. ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्व पाहू शकता मंडळी, वातावरण कशा प्रकारे झालेलं आहे, पाऊस कशा प्रकारे पडलेला आहे. हे आमचं घर आहे मंडळी. पूर्ण जो वाडा आहे सर्व हे आमचं आहे मंडळी, आपण बघू शकता. या व्हिडिओमध्ये सर्व वाडा दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो मंडळी. फक्त सपोर्ट राहू द्या. हे सर्व वाडा हे आमची आई आहे मंडळी, सर्व वाडा आमचा आहे मंडळी.
बघू शकता मंडळी, हे आमचं घर आहे मंडळी, जुनं घर आहे. तर पत्रे निघालेले आहेत मंडळी. असाच सपोर्ट राहू द्या, पुढे. आपला.